नमस्कार. आज आपण मोबाईल फोन वापरताना जे काही नवीन धोके समोर येत आहेत त्याबद्दल बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे काही व्हिडिओ क्लिप्स आहेत. त्यात सायबर गुन्हेगारांच्या दोन नवीन पद्धतींबद्दल माहिती आहे. एक आहे कॉल मर्जिंग स्कॅम आणि दुसरा व्हॉट्सॲप फोटो स्कॅम. यात कसं आहे की आपली सोय, आपला विश्वास याच गोष्टी आपल्या विरोधात वापरल्या जात आहेत. चला, यावर जरा सविस्तर बोलूया.
अगदी. आणि हे हल्ले हल्ली खूप वाढले आहेत, नाही का? म्हणजे चिंताजनक आहे हे.
हो ना.
कारण हे लोक काय करतात की आपलं रोजचं तंत्रज्ञान, आपल्या सवयी त्याचाच गैरफायदा घेतात. हे फसवणूक करणारे सतत नवीन काहीतरी मार्ग शोधतच असतात.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला मिळालेली माहिती नीट समजून घेणं आणि सावध राहणं हे खूप महत्वाचं आहे आता.
नक्कीच. तर सुरुवात करूया त्या कॉल मर्जिंग स्कॅमने. समजा तुम्हाला एक कॉल आला आणि कॉल करणारा सांगतो की तो तुमच्या एखाद्या मित्राच्या वतीने बोलतोय. उदाहरणार्थ प्रदीप समजूया. आणि सांगतो की प्रदीपला तुमच्याशी काहीतरी व्यवहार करायचा आहे किंवा त्याला पैशांची गरज आहे. मग तो म्हणतो की अरे, प्रदीपचाच दुसरा कॉल वेटिंगवर आहे, पण नंबर नवीन आहे त्याचा. आणि मग तुम्हाला विनंती करतो की तो दुसरा कॉल कॉन्फरन्समध्ये घ्या, म्हणजे मर्ज करा. हे सगळं खूप पटण्यासारखं वाटतं, नाही का?
आणि इथेच इथेच खरी मेख आहे. हे एक प्रकारचं सायकोलॉजिकल प्रेशर आहे.
कसं काय?
मित्राचं नाव ऐकलं की आपण जरा, काय म्हणतात त्याला, गाफील होतो, संशय बाजूला ठेवतो.
बरोबर, मदतीच्या भावनेने करतो आपण.
अगदी. पण होतं काय नक्की? बँका आता फक्त मेसेज नाही पाठवत OTPसाठी. हो, कधी कधी सुरक्षेसाठी म्हणून व्हॉइस कॉलवर पण OTP पाठवतात. आता तुम्ही जसा तो अनोळखी नंबरचा कॉल मर्ज करता, तसा त्या दुसऱ्या कॉलवर आलेला OTP त्या फसवणूक करणाऱ्याला ऐकू जातो सरळ सरळ.
अरे देवा.
आणि मग तो तुमच्या बँक खात्यातून पैसे काढू शकतो. पुष्कळ लोकांनी अशी मोठी रक्कम गमावली आहे.
का पाठवतात? मेसेज जास्त सुरक्षित नाही वाटत?
त्याची काही तांत्रिक कारणं असू शकतात किंवा समजा नेटवर्क नसेल, SMS पोहोचायला उशीर होत असेल, तर पर्याय म्हणून कदाचित. पण ह्याचाच गैरफायदा घेतला जातोय. म्हणून शिकण्यासारखी गोष्ट अगदी साधी आहे.
काय?
कोणताही अनोळखी नंबर, खास करून जिथे पैशांचा विषय आहे, कधीही कॉन्फरन्स कॉलमध्ये मर्ज करू नका. ओळखीचा नंबर वाटला तरी 100% खात्री करा आधी.
खरंय, ही खूप महत्वाची गोष्ट सांगितलीत. आता दुसऱ्या प्रकाराकडे वळूया, जो मला वाटतं आणखी चिंताजनक आहे, व्हॉट्सॲप फोटो स्कॅम.
हो.
यात काय होतं की तुम्हाला व्हॉट्सॲपवर एका अनोळखी नंबरवरून एक फोटो येतो आणि सोबत प्रश्न असतो, तुम्ही यांना ओळखता का? आणि मग लगेच त्याच किंवा दुसऱ्या अनोळखी नंबरवरून कॉल येतो आणि त्या फोटोबद्दल विचारतात.
मग साहजिकच आपण उत्सुकतेपोटी तो फोटो उघडून बघतो.
आणि इथेच धोका आहे. तो फोटो म्हणजे फक्त फोटो नसतो.
म्हणजे तो खरं तर एक मालवेअर, म्हणजे धोकादायक सॉफ्टवेअर असलेली फाईल असू शकते, जिला फोटोसारखं दिसायला लावलेलं असतं. एक प्रकारचा APK file hack असतो तो.
APK file म्हणजे अँड्रॉइड ॲप इन्स्टॉल करणारी फाईल.
अगदी बरोबर, ज्यात धोकादायक कोड लपवलेला असतो. आता प्रश्न येतो की फक्त फोटो बघितल्याने फोन कसा हॅक होतो?
हो, हाच प्रश्न मला पडला होता. व्हॉट्सॲपमध्ये सुरक्षा नाहीये का?
सुरक्षा आहे, पण खरी गडबड होते ऑटो मीडिया डाउनलोड सेटिंगमुळं.
Auto media download?
हो. साधारण 60-70% लोक हे सेटिंग चालू ठेवतात, सोयीचं वाटतं म्हणून.
हां, बरोबर. वायफायवर आपोआप डाउनलोड होतात फोटो, व्हिडिओ.
हो, आणि त्यामुळं होतं काय की ती मालवेअर फाईल जी फोटोच्या रूपात आहे, ती तुमच्या परवानगीशिवाय आपोआप तुमच्या फोनमध्ये डाउनलोड होते.
अरे बापरे!
तुम्ही व्हॉट्सअपमध्ये ती उघडली नाही तरी ती फोनच्या स्टोरेजमध्ये आलेली असते. मग तो स्कॅमर तुम्हाला कॉल करून किंवा मेसेज करून ती फाईल मॅनेजरमधून उघडायला सांगू शकतो किंवा काही वेळा ऑपरेटिंग सिस्टममधल्या एखाद्या त्रुटीचा फायदा घेऊन ती आपोआप इन्स्टॉल पण होऊ शकते.
म्हणजे धोका डायरेक्ट आपल्या डिव्हाइसवर येतोय ऑटो डाउनलोडमुळे.
अगदी.
या संदर्भात ते दिल्लीतल्या शिक्षकांचं उदाहरण आहे ना, जिथे एकाचा फोन हॅक झाला आणि मग ग्रुपमधल्या सगळ्यांचे फोन हॅक झाले आणि जवळपास 90 लाख रुपयांची फसवणूक झाली.
हो, ती घटना खूपच गंभीर होती.
हे कसं झालं? एका फोटोमुळे एवढं नुकसान?
झालं असं की एका व्यक्तीचा फोन हॅक झाल्यावर हॅकरने त्या फोनचा वापर केला आणि त्यातून ग्रुपमधल्या इतरांना तीच धोकादायक फाईल किंवा मालवेअरची लिंक पाठवली. आता ओळखीच्या माणसाकडून मेसेज आलाय म्हटल्यावर लोक विश्वास ठेवतात.
साहजिक आहे.
आणि त्यावर क्लिक करतात किंवा फाईल उघडतात आणि मग त्यांचेही फोन हॅक होतात. एका व्यक्तीमुळे संपूर्ण ग्रुप धोक्यात येतो. 90 लाख ही रक्कम आपल्याला त्या धोक्याची तीव्रता दाखवते.
बापरे, कल्पना करणंही कठीण आहे. यापासून वाचायचं कसं मग?
सगळ्यात महत्वाची आणि पहिली गोष्ट, आजच आपल्या व्हॉट्सॲप सेटिंगमध्ये जा आणि मीडिया ऑटो डाउनलोड बंद करा.
लगेच?
हो. हे तुम्ही वायफाय, मोबाईल डेटा आणि रोमिंग तिन्हीसाठी वेगळं सेट करू शकता. फोटो, व्हिडिओ, ऑडिओ, डॉक्युमेंट्स सगळ्यासाठी बंद ठेवा. गरज वाटली तर तुम्ही स्वतःहून डाउनलोड करू शकता, पण आपोआप नको. यामुळे अनोळखी धोकादायक फाईल्स थेट तुमच्या फोनवर येणार नाहीत.
हे महत्वाचं आहे. तर आज आपण दोन मुख्य स्कॅम्सबद्दल बोललो. एक कॉल मर्जिंग, जिथे विश्वासाचा गैरफायदा घेऊन OTP मिळवतात. आणि दुसरा व्हॉट्सॲप फोटो स्कॅम, जिथे ऑटो डाउनलोडच्या सोयीचा वापर करून मालवेअर पसरवतात.
दोन्हीमध्ये एक गोष्ट समान आहे.
काय?
आपली सोय आणि आपला विश्वास हेच शस्त्र म्हणून वापरलं जात आहे आपल्या विरुद्ध.
या सगळ्याचा अर्थ काय, तर सतत सावध राहावं लागेल, जागरूक राहावं लागेल.
अगदी. आणि यातून एक मोठा प्रश्न पण उभा राहतो.
कोणता?
आपण या डिजिटल जगात किती सहजपणे विश्वास टाकतो. मित्राच्या नावावर आलेला कॉल असेल किंवा सहज आलेला फोटो, आपली एक छोटीशी चूक किंवा सोयीसाठी दुर्लक्ष केलेली एक सेटिंग किती महागात पडू शकते.
खरंय.
कदाचित आत्ता वेळ आली आहे की आपण फक्त या दोन स्कॅम्सपुरतं नाही, तर आपल्या सगळ्याच डिजिटल सवयी, ॲप्सची सेटिंग्ज याचा एकदा आढावा घ्यायला हवा. आपण खरंच पुरेसे सुरक्षित आहोत का, हा विचार प्रत्येकाने करायला हवा.